Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आपण आज अशा शॉपला आलेलो आहे अं, जी त्यांच्या दोन शाखा आहेत. पहिली शाखा आहे अं, सुभाष चौकामध्ये आणि पहिली शाखा सुभाष चौकातच आहे ना, सॉरी, गुणवडी चौकात त्यांची पहिली शाखा आहे आणि दुसरी शाखा त्यांनी आता नुकतंच लॉन्च म्हणजे नवीन आज शॉपचं उद्घाटन आहे.
तर आपण बघणार आहे आणि जे मेन ओनर आहेत योगेश सस्ते, त्यांच्याशी पण आपण आपण मनसोक्त गप्पा मारणार आहे की त्यांनी अ, त्यांचा अ, थोडक्यात आपण की बाबा त्यांचा कसा प्रवास चालू झाला, की त्यांनी कशा प्रकारे त्यांनी आता दोन शॉप चालू केले किंवा अ, कशा प्रकारे ते आज सस्ते वडेवाले म्हणून त्यांचं नाव खूप प्रसिद्ध आहे. बारामतीत नव्हे तर तुम्ही बाहेर कुठेही जरी विचारलं तर सस्ते वडेवाले म्हणलं तर त्यांचं नाव येतं. इंस्टाग्राम म्हणा, यूट्यूब म्हणा, बऱ्यापैकी ते खूप आता सध्या प्रसिद्ध आहे सस्ते वडेवाले म्हणून. तर आपण त्यांच्याशी आज गप्पा मारणार आहे. त्या अगोदर मित्रांनो तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की त्यांनी खूप छोट्या व्यवसायातून सुरुवात केली, आज त्यांचं स्वप्न पूर्ण झाले. आज अ, बऱ्याच लोकांची इच्छा होती की तुम्ही एम I D सीमध्ये शॉप चालू करा म्हणून. त्यांना तसे मा सांगितलं गेलं तर त्यांनी अ, त्यांचं म्हणणं ऐकलं लोकांचं आणि एम I D सीमध्ये शॉप चालू केलं. तर ही शॉप खूप चांगल्या लोकेशनला आहे. अ, माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही एकदा नक्की टेस्ट करा या. बरंच भरपूर अ, वडापाव झालेले आहेत, अ, बारामतीमध्ये आहे, एम I D सीमध्ये आहे, पण प्रत्येक अ, म्हणतात ना वडापावची टेस्ट वेगळीच असते. त्यामुळे तुम्ही सस्ते वडेवाले जे आहेत एम I D सीमध्ये सिटेन हॉटेलच्या शेजारी, तर तुम्ही नक्की या. रोड टच आहे शॉप, एकदा तुम्ही आनंद गेला नक्की या सस्ते वडेवाले. अ, तिथं आल्यानंतरच तुम्हाला त्या वडापावची चव कळेल. तर चला आपण त्यांना अ, विचारणार आहे की नक्की अ, कशा प्रकारे त्यांनी दोन शॉप वगैरे आता कसे चालवत आहे, त्यांची जर्नी काय आहे, थोडक्यात आपण त्यांना विचारणार आहे. तर त्यांना आपण बोलूया की अ, मालकांना बोलूया. तर हे माझ्या शेजारी उभा आहेत अ, जे अ, हॉटेलचे ओनर आहेत योगेश सस्ते. तर अ, त्यांना पहिल्यांदा आपण काय करूया, अभिनंदन करूया. नमस्कार.
धन्यवाद.
अ, तुम्ही आमच्या यूट्यूबमधले जे सदस्य आहेत तर त्यांना तुम्ही आता एम I D सीमध्ये जे नवीन आता तुम्ही शॉप चालू केले त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
एम I D सीमध्ये प्राईम लोकेशनला आपण तांबे कॉम्प्लेक्सच्या स- विठोबाजी तांबे कॉम्प्लेक्सच्या समोर बरोबर आपण चालू करत आहोत. तर सर्वांनी याचा आस्वाद घेण्यासाठी उद्यापासून अ, ही शाखा तुमच्या सेवेमध्ये हजर राहील. तर इथं सर्वांनी इथं येण्याची आम्ही विनंती करतो.
अ, पहिली शाखा तुमची आता गुणवडी चौकामध्ये आहे, मग आता तुम्ही दुसरी शाखा बारामतीमध्ये का केली?
कोनवडी चौकामध्ये.
तुम्हाला लोकांनी अ, असं विचारलं का?
लोकांचा प्रतिसाद होता माझ्या प्रत्येक पोस्टला की तुम्ही एम I D सीत या, एम I D सीत या, एका दुसरी शाखा एम I D सीमध्ये टाका. तर त्यामुळे आपण हा निर्णय घेतला आणि नवीन शाखेचा आपण आज अ, उद्घाटन समारंभ करत आहोत.
वहिनी आहे की तुम्ही? हां, अ, खूप छान वाटलं आम्हाला. पहिली गोष्ट तुमची आम्ही इंस्टाग्रामला तर बरेच फॉलोअर्स बघितलेले आहेत, तुमची जर्नी पण बघितलेली आहे, त्यामुळे अ, पुन्हा एकदा तुम्हाला पुढच्या वाटचालीस अ, शुभेच्छा. अ, अजून तुम्ही काय सांगू इच्छिता वडापावबद्दल? आता भरपूर वडापाव झालेले आहेत, कुणाची वेगवेगळी नावं आहेत, तर आपल्या वडापावमध्ये असं काय खास आहे की जेणेकरून तुम्ही आमच्या यूट्यूबमधले अ, लोकांना सांगताल?
अ, त्या वडापावमध्ये उतरलेलं माणुसकीचं प्रेम हे सग सगळ्यात महत्त्वाचं आहे.
माणुसकीचं प्रेम.
ग्राहकांच्या आज इथपर्यंतच्या त्या प्रवासामुळे आज मी इथं आहे.
आणि उद्यापासून तुम्ही चालू करताय वडापाव?
स- हो, उद्यापासून वडापाव चालू करतो आपण.
ठीक आहे, छान वाटलं तुमच्याशी बोलून.
मनापासून धन्यवाद. हो, धन्यवाद.
Thank you sir.
तर अ, तुम्ही अ, ऐकलं असेल सरांचं म्हणणं. तर अ, चला, मी तो वगैरे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. या तुम्ही नक्की टेस्ट करा. अ, वडापाव खाल्लं तर तुम्ही सस्ते वडेवाले पैसे तुम्ही खाताल वडापाव, नाही तर तुम्ही काहीच खाल्लं नाही असं सांगता येईल. ओके, तर चला आपण नंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. मित्रांनो, व्हिडिओ बघताना तुम्ही कमेंट करत चला. कमेंट जर तुम्ही नाही केलं तर आम्हाला कसं कळणार? कमेंट करत चला. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करत चला. जर कोणी तुम्ही नवीन असताल तर सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्ही पी व्लॉग्सला तुम्ही सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ.